नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपली पहिली संख्या आहे 135 अधिक 476. आता आपल्याला बेरीज करताना नेहमी माहिती आहे की काय करायचं आहे, एककाकडून सुरुवात करायची आहे, एककाकडून दशकाकडे आणि दशकाकडून मग शतकाकडे जायचं आहे. चला तर मग आपण 5 आणि 6ची बेरीज करूया. 5 आणि 6 किती बरं? एकतर आपण 5च्या पुढे 6 बोटे मोजू शकतो किंवा 6च्या पुढे 5 बोटे मोजू शकतो. बघा बरं, 6 नंतर 7, 8, 9, 10, 11 किती बोटे मिळाली? 5. म्हणजे 6 आणि 5 किती? 11. 11शी 1, हातच्याला 1. 3 आणि 7 10, 10मध्ये 1 मिळवला 11, 11शी 1, हातच्याला 1. आता बघा, 1 आणि 4 5, 5 आणि 1 6, म्हणजेच 135 अधिक 476 आपल्याला किती मिळत आहे? 611. आता आपलं पुढील गणित पहा बरं, 247 अधिक 567. आता आपल्याला ह्या 7 आणि 7ची बेरीज करायची. 7 आणि 7 14, 14शी 4, हातच्याला 1. 4 आणि 6 10, 10मध्ये 1 मिळवला तर 11 होतो, म्हणून 11शी 1, हातच्याला 1. 2 आणि 5 7, 7मध्ये 1 मिळवला तर 8 होतात. 247 अधिक 567 बरोबर आपल्याला किती मिळालेलं आहे? 814. आता पुढील गणित पहा बरं, 349 अधिक 291. आता 9मध्ये 1 मिळवला तर किती होणार? 10, 10शी 0, हातच्याला 1. 4 आणि 9 13, 13मध्ये 1 मिळवला तर 14 होणार, म्हणून 14शी 4, हातच्याला 1. 3 आणि 2 5, 5मध्ये 1 मिळवला 6. 349 अधिक 291 बरोबर किती होत आहे? 640. आता पुढील गणित पहा बरं, 465 अधिक 336. आता 6 आणि 5 11, 11शी 1, हातच्याला 1. 6 आणि 3 9, 9मध्ये 1 मिळवला 10, 10शी 0, हातच्याला 1. 4 आणि 3 7, 7मध्ये 1 मिळवला 8, म्हणजे याचं उत्तर किती मिळत आहे? 801. आता पुढील पहा बरं, 549 अधिक 356. आता ह्या 9 आणि 6ची बेरीज करायची. 9 आणि 6 किती? 15, 15शी 5, हातच्याला 1, 4 आणि 5 9, 9मध्ये 1 मिळवला 10, 10शी 0, हातच्याला 1, 5 आणि 3 8, 8मध्ये 1 मिळवला 9, म्हणजेच 549 अधिक 356 किती होत आहे? 905. आता आपलं गणित पहा बरं पुढील. 742 अधिक 189. आता 2 अधिक 9 किती बरं? 11. 11शी 1, हातच्याला 1, 4 आणि 8 12, 12मध्ये 1 मिळवला 13, 13शी 3, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 8मध्ये 1 मिळवला 9, 742 अधिक 189 बरोबर किती मिळत आहे आपल्याला? 931. अशा पद्धतीने आपण तीन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज करू शकतो.